नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मी थंबनेलमध्येच सांगितलं आहे की दोन स्पर्धा जाहीर झाल्या आहेत. तर आजपर्यंत मला बरेच कमेंट्स येत होते की मॅडम, आम्ही कविता लिहितो, गाणी लिहितो, पण अशा कुठल्या स्पर्धा आहेत का? तर त्यामुळेच मी या हा खास व्हिडिओ आज बनवत आहे की त्याच्या ज्याच्यामध्ये मी दोन कविता आणि गीत लेखन स्पर्धेची माहिती सांगणार आहे. खूप मोठ्या प्रमाणावर या स्पर्धा होत आहेत. तर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर आपण मराठी लेखकांना उपयुक्त अशी सर्व माहिती देत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण चालू करूयात की ही स्पर्धा कुठे आहे आणि का कसं लेखन करायचं आहे, विषय काय आहे, कसं पाठवायचं आहे, तर सगळी माहिती आता या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. तर जी पहिली स्पर्धा आहे ती आहे राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा. आता ह्या स्पर्धेची मी पोस्ट ऑलरेडी आपल्या Whatsapp चॅनलवर पोस्ट केली होती. ओके, सो जे जे Whatsapp चॅनलला आहे त्यांना ह्या स्पर्धेची माहिती अगोदरच कळली आहे. जे अजूनपर्यंत नाही आहेत त्यांनी जरूर आपला Whatsapp चॅनल जॉईन करा. हे इथे तुम्ही राईटला बघताय, रायटर शीतलची ही लिंक आहे. ही सगळ्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये असते. जर तुम्हाला ही लिंक नाही मिळाली तर मला कमेंट करा आणि सांगा की मॅडम मला लिंक पाठवा. मग तुम्ही इथे क्लिक करून फक्त या चॅनलला फॉलो करायचे आहेत, म्हणजे सगळ्या महत्त्वाच्या नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तर इथे तुम्ही वाचू शकताय, राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेचे आयोजन, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज या विषयावर तुम्हाला कविता पाठवायच्या आहेत. कुठलेही प्रवेश शुल्क नाहीत, तर त्याच्यासाठी बक्षीसही दिली आहेत तीन हजार, दोन हजार, एक हजार, पाचशे. ओके, आणि सर्वांना स्पर्धकांना सन्मानपत्र पाठवण्यात येणार आहे. तर सरां इथे या सरांचे दोन नंबर आहेत, त्यांना तिथे तुम्हाला पाठवायचे आहेत व्हॉट्सअपवर. ओके, सो आणखीन जास्त काही याच्यामध्ये डिटेल सांगण्यासारखं नाही आहे. हे तुम्ही जस्ट पत्रक तुम्ही वाचू शकता. आपल्या writer Sheetal YouTube channel join करून हे पाठवा आणि काही शंका असतील तर या नंबरवर तिथे तुम्ही विचारा. आता दुसरी जी स्पर्धा आहे ती त्याची माहिती सांगते. ही आहे गीत लेखन का स्पर्धा. ओके, तर ही मोठ्या प्रमाणावर स्पर्धा आहे, म्हणजे वीस बावीस ते तीस नोव्हेंबरमध्ये भरत एक मोठं पुस्तक महोत्सव भरत आहे. तर तिथे तुम्हाला ह्या स्पर्धेसाठी हे बघा, नागपूर पुस्तक महोत्सव नागपूरला इथे भरत आहे, तर तिथे तुम्हाला पाठवायची आहे हे गीत लेखन. आता कसं करायचं आहे, तर ही वेबसाईटची लिंक आहे, ही डिस्क्रिप्शन आणि Whatsapp चॅनल दोन्हीवर मी देणार आहे. आणि तिथे रजिस्ट्रेशन आहे, हे पण फ्री आहे, याच्यासाठी काही पैसे लागणार नाहीत. तर इथे तुम्ही पहा की गीतलेखन म्हणजे काय, की theme song writing competition अशी ही स्पर्धा आहे. थीम सॉन्ग, तर ह्या पुस्तक महोत्सव जो होणार आहे त्या त्याच्याशी रिलेटेड तुम्हाला थीम सॉन्ग लिहायचं आहे. तर त्याच्यासाठी पण काही नियम आहेत. रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला जस्ट त्या रजिस्ट्रेशन बटन दाबून तुम्हाला इथे नाव, तुमचा email address, mobile number, date of birth, तुमचा पत्ता, शहर वगैरे ह्या बेसिक गोष्टी तुम्हाला टाकायच्या आहेत आणि तुमची फाईल इथे तुम्हाला अपलोड करायची आहे. बघा, अपलोड your writing कुठल्या फॉर्मॅटमध्ये, JPEG, P N G or P D F. Okay, आणि मॅक्स पाच एम बी ही फाईलची साईज असायला हवी आहे. Okay, after completing your registration you will also be able to upload the file. तर रजिस्ट्रेशन झाल्यावर मग तुम्ही ही फाईल अपलोड करू शकता. तुम्हाला लिंक पुन्हा तुमच्या ईमेलवर पाठवायची आहे. तर पहिले काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यावर तुम्हाला एक तुमच्या ईमेल, इथे जो तुम्ही ईमेल I D देणार आहात त्या मेल I डीवर एक लिंक येणार, त्या मेल I डीवर ती बघायची, त्याच्यावर क्लिक करायचं आणि मग तुम्ही तुमचं रायटिंग तिथे सबमिट करू शकता. ओके, सो असं बेसिक याचे आहेत नियम. आणि याच्यामध्ये ही जी रजिस्ट्रेशन प्रोसेस आहेत याला या स्पर्धेला काही नियम आहेत का, तर हो, ही गीतलेखन स्पर्धा आहे. इथे तुम्ही बघा सगळे रूल्स त्यांनी दिलेले आहेत, ते मी मराठीत सांगते. तर ह्या स्पर्धेचं ऑब्जेक्टिव्ह म्हणजे ही का भरवली जात आहे की तुमच्यातली क्रिएटिव्हिटी, तुम्ही जर एखादं चांगलं इन्स्पायरिंग म्हणजे मोटिवेशनल सॉन्ग एखादं चांगलं लिहू शकत असाल, बुक फेअरशी म्हणजे पुस्तक महोत्सवाशी रिलेटेड एक चांगलं छान गाणं तुम्ही लिहू शकत असाल तर ते यांना यांना हवं आहे. एलिजिबिलिटी काय आहे, ही पूर सर्व वयोगटासाठी ही स्पर्धा ओपन आहे. ओके, तो वयोगट कुठलाही असेल तर काही प्रॉब्लेम नाही. तुमचं एज, एज्युकेशन, प्रोफेशन किंवा काही बॅकग्राऊंड असेल तरी तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता. आता गाणं कसं लिहायचं आहे ते त्यांनी सांगितलंय. गाणं तुम्ही मराठी किंवा हिंदी या दोन्ही भाषेमध्ये लिहू शकता. मिनिमम बारा ओळी पाहिजेत आणि मॅक्झिमम सोळा ओळी. तर हे गाणं असणार आहे कमीत कमी बारा ओळी आणि मॅक्झिमम सोळा ओळी. सॉन्ग कसं हवं आहे, इन्स्पिरेशनल, कल्चर, पॉझिटिव्ह आणि प्रमोट अ रीडिंग कल्चर, म्हणजे जी वाचन संस्कृती आहे ओके ती वाढावी या उद्देशाने तुम्हाला हे गाणं लिहायचं आहे. तुम्ही पाहता की सध्या वाचन अगदी कमी झालेलं आहे, पुस्तकं कमी वाचली जातात. तर हे ही तुमचं गाणं ऐकून अनेकांना त्याच्यातून एक इन्स्पिरेशन मिळावं की मी पण वाचलं पाहिजे, वाचन वाढवलं पाहिजे, हे किती महत्त्वाचं आहे आपल्या संस्कृतीच्या दृष्टीने. सो असं एक सकारात्मक संदेश देणारं हे गाणं तुम्ही लिहिलं पाहिजे. ओके, आता त्याच्यामध्ये काय काय पाहिजे, काय काय असावं, रेफरन्सेस लाईक्स आपली पुस्तक पुस्तक संस्कृ पुस्तकांबद्दल, नंतर संस्कृती, वाचन संस्कृती कशी वाढवली पाहिजे वा पुस्तक वाचल्याने कसा फायदा होतो. सो अशा पद्धतीने तुम्हाला ह्या गोष्टी टाकून गाणं लिहायचं आहे. ओके, आता हे गाणं कुठल्याही ए आयच्या मदतीने तुम्ही लिहू न नका, नाहीतर तुमचं जी एंट्री आहे ती डिस्क्वालिफाय. तर तुम्ही अगदी चॅट जी पी टी वगैरेचा जर तसंच्या तसं गाणं तुम्ही लिहून दिलं तर तुमचं ते रिजेक्ट होईल. ओके, गाईडलाईन काय आहेत, म्हणजे सबमिशन कसं करायचं आहे, म्हणजे मगाशी मी जो सांगितलं रजिस्ट्रेशन भर भरल्यानंतर तुम्हाला जो फॉर्म येईल तिथे तुम्हाला सबमिट करायचं आहे गाणं. तर गाणं कसं सबमिट करायचं आहे तर पी डी एफ फॉर्मॅटमध्ये तुम्हाला स सबमिट करायचं आहे. मग समजा तुम्ही एखाद्या वहीवर ते गाणं लिहिलं असेल तर त्या गाण्याचा फोटो काढा आणि पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सेव्ह करा, किंवा ते गाण्याचा फोटो काढून ते स्कॅन करा आणि पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सेव्ह करा. आणि जे कम्प्युटरवर मोबाईलवर टाईप करणार आहेत त्यांना तर सहज हे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सेव्ह करता येतील. तर तुमचं हा हस्तलिखित गाणं पण चालणार आहे आणि टाईप असलेलं गाणं पण चालणार आहे. सो दोन्ही गाण्यासोबत काय पाठवायचं आहे, तुमचं पूर्ण नाव, वय, पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D हे पाठवायचं आहे. तर शेवटची तारीख काय आहे, एकतीस ऑगस्ट दोन हजार पंधरा ही त्यांची शेवटची तारीख आहे. त्याच्या आतच तुम्हाला हे गाणं सबमिट करायचं आहे. त्याच्यावरून मग विजेते ठरणार आहेत की तुम्ही कसं सुंदर भाषेत लिहिलंय, क्रिएटिव्हिटी, ही थीम जुळतीये का, त्याचं melody, music, emotional impact original आहे का, या सगळ्या बेसवर त्यांची त्यांचं विजेता ठरणार आहे. बक्षिसं काय आहेत, पहिलं बक्षीस हे दहा हजार आहेत आणि पाच बक्षिसं ही दोन हजार प्रत्येकी ही एक प्रोत्साहन म्हणून दिलं जाणार आहे. नंतर जे गाणं सिलेक्ट होणार आहे ते पूर्ण त्या ज्या बुक फेअर लागणार आहे आठ दिवस तिथे ते गाणं वाजवलं जाणार आहे आणि भरपूर त्याचं प्रमोशनही होणार आहे. त्यामुळे ही खूप चांगली संधी आहे, अजिबात सोडू नका. आणि ज्या जे जे सहभागी होणार आहेत त्यांना सर्वांना एक सर्टिफिकेट पार्टिसिपेशनही मिळणार आहे. तर एक चांगला एक ही आहे, तुम्हाला संधी आहे. दुसरे रूल म्हणजे the decision of the हां म्हणजे जे त्यांच्याकडे अर्थात सगळे डिसिजन आहे की कुठलं जिंकणार कुठलं नाही जिंकणार, सो जो काही आहे ते तुम्हाला डिसि त्यांच्याशीच बोलायचं आहे. ओके, जे ज्या वेळेला समजा कुठलं गाणं तुमचं जर सिलेक्ट झालं तर ते पूर्ण ऑर्गनायझर जे आहेत ते त्याच्या प्रमोशनसाठी, पब्लिसिटीसाठी तुमचं गाणं ते वापरणार आहेत, तर त्याचे राईट्स हे त्यांच्याकडे पण राहतील.
नंतर कुठलं गाणं वाईट म्हणजे काही चुकीच्या शब्द असलेलं गाणं त्यांना नको आहे. सो हे बेसिक नियम आहेत. तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त अजून काही अडलं असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आपल्या व्हिडिओच्या खाली जरूर विचारा. ओके, ही लिंक मी जी आहे रेजिस्ट्रेशनची, ही रेजिस्ट्रेशनची लिंक पण मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि मग तुम्ही ती तुमचं गाणं हे तिथे सबमिट करू शकाल. ओके, सो याशिवाय आणखीन काही डाऊट असेल तर मला विचारा आणि या स्पर्धेत जरूर सहभागी व्हा. छान गाणं लिहा आणि जिंका आणि मला जरूर कळवा. All the best.